तो त्याच्यातली एक जागेवरती त्या ठिकाणी यश मिळालेलं आहे, उरलेल्या जागेवरती यश मिळालेलं नाही. आम्ही आत्मपरीक्षण करू, आत्मचिंतन करू आणि उद्यापासूनच मी म्हटल्याप्रमाणे आगामी येणाऱ्या विधानसभेला महायुती म्हणून सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून सज्ज होणार आहोत.
ओके.
नाही, असं आहे की माझे सहकारी रामदासभाई कदम, भरतशेठ गोगावले, महेंद्रशेठ दळवी या साऱ्या शिवसेनेच्या नेत्यांनी प्रचंड प्रमाणावरती मेहनत त्या ठिकाणी घेतली. रविशेठ पाटील, धैर्यशील पाटील, केदार साठे, डॉक्टर विनय नातू, भारतीय जनता पक्षाच्या आमचे सतीश धारप या सर्वांनीच प्रचंड प्रमाणावरती मेहनत त्या ठिकाणी निश्चितपणाने घेतलेली आहे. काही मतदारसंघातले इक्वेशन काही वेळेला वेगळे राहतात, काही प्रमाणामध्ये आम्ही त्या ठिकाणी कदाचित कमी पडलो असू, पण त्या साऱ्यांची कसर विधानसभेला भरून काढू.
ओके.
शेकापचे जे काय मतदान मताधिक्य मिळवणे.
आता त्यांना यश आलं आहे का अपयश आलं ते तुम्ही त्यांना विचारलेलं बरं, पण मला आज नक्की त्या ठिकाणी सांगायचं आहे की माझ्या यशामुळे मीनाक्षीताईच्या आत्म्याला शांती मिळाली असेल.